नमस्कार, माझे नाव रुपे दत्तुवारे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव प्राथमिक आश्रम शाळा धामणगाव.
नमस्कार, माझे नाव लावण्य विष्णू ठळकर. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव प्राथमिक आश्रम शाळा धामणगाव. मा माझ्या उपकरणाचे नाव सेंद्रिय खते व व सेंद्रिय फवारे. आजच्या आधुनिक काळात जास्त उत्पादन मिळावे म्हणून रासायनिकचा अतिवापर करीत आहे. यामुळे जमिनीची पोत तर ढासळतच आहे, मात्र त्याचा परिणाम मानवी शरीरावर देखील होत आहे. म्हणजेच कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. डॉक्टर चांदे संशा संशास्त्रज्ञ यांनी सांगितले की रासायनिक शेतीतून मिळालेल्या उत्पादनाचे सेवन केल्याने आईच्या दुधामध्ये रासायनिक हे अंश मिळाले आहे, तर याचा परिणाम मा बाळावर देखील होऊ शकतो. आणि शेतकऱ्यांना शेतीत फवारणी करत असताना शेतकऱ्यांना फुफ्फुसाचे व त्वचेचे आजार होऊ शकतात. तर या गोष्टीचा अभ्यास करून आम्ही विना खर्चिक, म्हणजे ज्या गोष्टी कामाच्या नाही त्या अशाच फेकून देतो, तर असं फेकून देण्यापेक्षा आम्ही त्याचं खत निर्मिती केली आहे. आपण दररोजच्या स्वयंपाकात काय वापरतो? कांदा आणि लसूण. त्याचे जे बाहेरचे आवरण म्हणजे त्याचे बाहेरचे टरफले फेकून न देता त्या त्यापासून आम्ही खत निर्मिती केली आहे. तर या खताचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल. धन्यवाद.
सेंद्रिय फवारा गाजर, गवत, काँग्रेस आपण निरुपयोगी किंवा तण म्हणून फेकून देतो. जर आपण त्याचा वापर शेतीसाठी केला तर त्यापासून विनाखर्चिक फवारणी तयार केली आहे. हलकापणा जमिनीतील आर्या अशा दोनशे छप्पन्न प्रकारच्या किड्यावर त्याचा वापर करता येतो. आम्ही वीस लिटरच्या पाण्यात कोंगरं टाकून ते उकळून दहा लिटर होईल एवढे केले व नंतर ते फवारा आम्ही पंधरा लिटरच्या पंपामध्ये टाकून तीस एम एल एवढ्या प्रमाण वापरून फवारणी केली. हा सेंद्रिय फवारण्याचा वापर आपण सर्व प्रकारच्या पिकावर करू शकतो. फायदे फायदे पहिला, औषधावर होणारा खर्च वाचू शकतो, जमिनीची सुपीकता वाढते, पैशाची बचत होते. धन्यवाद.
Thank you.